हायवेवरून शहरात प्रवेश करताना किंवा शहरातून हायवेवर जाताना बेशिस्त वागणुकीमुळे होणाऱ्या दुष्परिणामांचा विचार न केल्याने झाले लाखोंचे नुकसान. अहमदपूर बायपास रोडवर कॅटल फीड घेऊन जाणारा ट्रक तात्या पेट्रोल पंपाजवळील कॉर्नर पास करून लातूरकडे जात असताना दोन मोटरसायकल स्वारांना वाचवण्याच्या नादात ट्रकचे नियंत्रण सुटून ट्रक पलटी झाला. यात कॅटल फीड चिखलात सांडून अंदाजे तीन लाख रुपयांचे नुकसान झाल्याचे ट्रक चालकाकडून कळते. सदरील अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून चालकास किरकोळ दुखापत झाल्याचे समजते. बियरच्या मळीपासून तयार होणारे हे कॅटल फीड मध्य प्रदेशातून एम पी सदोतीस जी ए छत्तीस एकसष्ट क्रमांकाच्या ट्रकने लातूरकडे चालले होते. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.